स्वातंत्र्यदिनी सोलापुरात भ्रष्टाचाराविरोधात विविध संघटनांचे आंदोलन. सोलापूर, दि. 15 ऑगस्ट 2025. स्वातंत्र्यदिनी एकीकडे देशभरात राष्ट्रध्वज फडकवून स्वातंत्र्याचा उत्सव साजरा होत असताना दुसरीकडे सोलापूर जिल्हा परिषदेच्या पूनम गेटसमोर साधारण 20 ते 25 संघटना व विविध राजकीय पक्षांचे कार्यकर्ते एकत्र येऊन भ्रष्टाचार व शासनाच्या निष्क्रिय कार्यपद्धतीविरोधात आंदोलन करताना दिसले. या आंदोलनात काही लोकांनी लक्षणीय निदर्शने केली, तर काहीजण 122 दिवसांपासून तर काहीजण 1.5 वर्षांपासून सलग आंदोलन करीत असल्याचे दिसून आले. आंदोलनकर्त्यांच्या मागण्यांचे स्वरूप पाहता शासन व प्रशासनावरील विश्वास हरपल्याचे चित्र ठळकपणे समोर आले. बहुतांश आंदोलनकर्त्यांनी शासकीय कार्यालयातील भ्रष्टाचार हा त्यांच्या समस्यांचा मुख्य मुद्दा असल्याचे सांगितले, तर काहींनी शासनाच्या कार्यपद्धतीवरच प्रश्नचिन्ह उपस्थित केले. भ्रष्टाचारामुळे प्रशासनाची माणुसकीच संपली आहे, अशा भावना अनेकांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केल्या. नागरिकांचे म्हणणे होते की स्वातंत्र्यानंतर 79 वर्षे उलटूनही अजूनही जनतेचे मूलभूत प्रश्न 100% सुटलेले नाहीत. शासन दररोज गरिबांसाठी नवीन योजना जाहीर करते, पण त्या प्रत्यक्ष पात्र लोकांपर्यंत पोहोचत नाहीत. काही योजना फक्त कागदावरच राबवल्या जातात, असा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला. शासन दरबारी नागरिकांनी केलेल्या तक्रारी, निवेदनांवर कोणतीही चौकशी अथवा कारवाई होत नसल्याचीही खंत आंदोलनात व्यक्त करण्यात आली. सर्व शासकीय कार्यालये भ्रष्टाचाराने पोखरली आहेत, त्यामुळे नागरिकांच्या मागण्यांना न्याय मिळत नाही, असे लोकांचे म्हणणे होते. याचबरोबर देशातील न्यायव्यवस्था देखील कुजली असल्याचा गंभीर आरोप आंदोलनकर्त्यांनी केला. न्यायालयात वेळेत न्याय मिळत नाही, न्यायाधीशांच्या घरात नोटांचा घबाळा सापडतो, मग न्यायव्यवस्थेवर विश्वास ठेवावा तरी कसा? अशा शब्दांत नागरिकांनी संताप व्यक्त केला. स्वातंत्र्य मिळाले असले तरी भ्रष्टाचाराच्या जाचातून खऱ्या अर्थाने नागरिकांना कधी मुक्ती मिळेल, हा प्रश्न आंदोलनस्थळी वारंवार ऐकू येत होता.
आज साधारण 20 ते 22 लोक आंदोलन करत आहेत. यामध्ये सर्वांचा शासनाविरोधात रोष आहे. तुमचे मागण्या मान्य करत नाही किंवा भ्रष्टाचाराबाबत सगळ्यांची तक्रार आहे. तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं एकच म्हणणं आहे की भ्रष्टाचारमुक्त भारत झालं पाहिजे.
आपल्याला काय वाटतंय, भ्रष्ट शासन आहे की प्रशासन आहे?
हे सरकार असं आहे की मिलीबाट तू भी खा मी भी खा, म्हणजे मी मिल बाट के खाने वाले दो आदमी आहे. म्हणजे ज्याप्रमाणे हे सरकार आहे, म्हणजे एकनाथ शिंदे असू द्या, अजित पवार असू द्या अथवा देवेंद्र फडणवीस, तिघं पण हे भ्रष्टाचारातून आलेले लोक आहेत. एकमेकाचा भ्रष्टाचार दाबण्यासाठी एकमेकाला पाठिंबा दिलेलं हे सरकार आहे.
2014 नंतर भ्रष्टाचार वाढलेला आहे का कमी झालेला आहे?
2014 नंतर जर तुम्ही कुणालाही झोपेतनं जरी उठून जरी विचारला हा प्रश्न तरी वाढलेला आहे हेच उत्तर तुम्हाला येईल.
अशा परिस्थितीत तुमच्या मागण्याला न्याय मिळेल असं आपल्याला काय वाटतंय?
अशा परिस्थितीमध्ये आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या मागणीला न्याय मिळेल.
भविष्यात भ्रष्टाचार कमी होईल अशी आशा आहे का आपल्याला?
आम्हाला लोकशाहीच्या माध्यमातून आम्हाला आशा आहे की या देशातला भ्रष्टाचार पूर्णपणे कमी होईल.